Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
घोडाझरी तलावाचा विसर्ग धोकादायक टप्प्यात, जीवितहानीचा धोका टाळण्यासाठी गेट मार्ग बंद. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे घोडाझरी तलाव भरून वाहू लागला आहे. तलाव क्षमतेपेक्षा जास्त भरल्याने मोठ्या प्रमाणात पाणी ओव्हरफ्लो मार्गाने बाहेर पडत आहे. या प्रचंड विसर्गामुळे घोडाझरी गेट मार्गावरून पाणी आडवे वाहत असल्याने येणाऱ्या जाणाऱ्यांच्या जीवितहानीचा धोका निर्माण झाला आहे. ही गंभीर समस्या लक्षात घेता प्रादेशिक वनपरिक्षेत्र अधिकारी भारती बगमारे यांनी तातडीने निर्णय घेत कालपासून घोडाझरी गेट मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे. नागरिकांनी या मार्गाचा वापर टाळावा असे आवाहनही करण्यात आले आहे. बागमारे यांनी सांगितले की सध्या तलावातील पाणी क्षमतेपेक्षा जास्त असून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. या मार्गावरून जाणे अत्यंत धोकादायक ठरू शकते. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने मार्ग बंद ठेवण्यात आला आहे. उद्या 21 ऑगस्ट तलावातील परिस्थितीचा आढावा घेऊन गेट मार्ग सुरू करावा की बंद ठेवावा याचा निर्णय घेतला जाईल. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
भारती बगमारे, वनपरिक्षेत्र अधिकारी, नागभीड वन विभाग, ब्रह्मपुरी. माझ्या क्षेत्रात घोडाझरी पर्यटन गेट असून घोडाझरी तलाव क्षेत्रात आहे. पावसामुळे सदर तलावाचे पाणी बाहेर पडत असल्यामुळे पाण्याची पातळी वाढलेली आहे. त्यामुळे कोणतीही अनुचित घटना किंवा जीवितहानी होऊ नये म्हणून काल दुपारपासून घोडाझरी पर्यटन गेट बंद ठेवण्यात आलेले आहे. सध्याची परिस्थिती, उद्याची परिस्थिती बघता सुरू ठेवणे किंवा न ठेवणे हे उद्याच्या परिस्थितीनुसार निर्णय घेण्यात येईल.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.